पंधरा एप्रिल नंतर पंधरा मे पर्यंत मागील एक महिना महाराष्ट्र शासनाने ऑपरेशन शोध ही मोहीम राज्यभर राबवायचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आपल्याकडे नवी मुंबई पोलीस पोलीस आयुक्तालयामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनचं एक पथक, विशेष पथक आणि ए एस टी यू याची दोन पथकं हे मिसिंग महिला प्रामुख्याने दोन हजार चौदा पासून आतापर्यंतच्या मागील दहा वर्षात ज्या मिसिंग महिला आणि मुलं मिळून आलेली नाही यांचा शोध घेण्यासाठी अशी आपण बावीस पथकं नेमलेली होती. आणि मागील एक महिन्यामध्ये त्यामध्ये आपल्याला एकूण दोनशे तेरा महिला या शोध मोहिमेदरम्यान, ऑपरेशन शोध दरम्यान दोनशे तेरा महिला, पंच्याण्णव पुरुष आणि दहा अपहृत मुले आणि बारा अपहृत मुली, जे मायनर असतात त्यांच्यामध्ये किडनॅपिंगच्या केसेस रजिस्टर होतात, आपल्याला माहीत आहे. अशी किडनॅप्ड बावीस मुले आपल्याला मिळून आलेली आहेत. असं नवी मुंबई आयुक्तालयामध्ये ऑपरेशन शोध या मोहिमेदरम्यान एकूण तीनशे तीस मिसिंग आणि किडनॅप्ड महिला, पुरुष आणि मुलांना परत मिळवण्यात आपल्याला यश आलेलं आहे.